नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. कालपर्यंत अगदीच मृत अवस्थेत असलेला विरोधी पक्ष जो आहे तो पुन्हा एकदा जिवंत झालेला आहे आणि त्याला जिवंत करण्याचं काम जे आहे ते काँग्रेसचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेलं आहे. त्यांनी सात ऑगस्ट रोजी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप लावले. हे मतचोरीचे आरोप त्यांनी अशा पद्धतीचे लावले की केवळ आरोप न लावता त्यांनी त्यावेळी पुरावे देखील सादर केले आणि हे आरोप निवडणूक आयोगावर जे लावलेले आहेत ते असे की निवडणूक आयोगाने भाजपसाठी ही मतांची चोरी केली, हा त्यातला विशेष महत्त्वाचा भाग आहे. ही मतांची चोरी इतर कोणत्याही पक्षासाठी झालेली नाही, तर भाजपसाठी आणि भाजपशी संबंधित असलेले, भाजपच्या युतीमध्ये असलेले जे पक्ष आहेत त्यांच्यासाठी ही मतांची चोरी झाली असं आरोप जो आहे तो राहुल गांधी यांनी स्पष्ट रूपामध्ये लावलेला आहे. त्यांनी पुरावे दिले, खास करून कर्नाटकमधल्या बेंगळुरू येथील महादेवपुरा नावाची जी एक विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये जवळपास एक लाखापेक्षा जास्त वोट जे आहेत ते फर्जी आहेत. फेक वोट कशा पद्धतीने बनवले गेले, कोणकोणत्या पद्धतीने ते फेक वोट्स बनवले गेले, ते सर्व पुराव्यानिशी आणि हे पुरावे निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीच्या आधारावरतीच त्यांनी ते पुरावे शोधून काढले आणि त्यांनी हा सगळा आरोप केला. त्या आरोपांमध्ये प्रमुखतः लोकसभा निवडणूक जी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे गेल्या वर्षी झाली होती आणि त्यासोबतच त्याच वर्षी म्हणजे गेल्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली होती. अगदी लोकसभा निवडणुकीमध्ये जे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जी महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना मोठं घवघवीत यश मिळालेलं असताना पाच महिन्यानंतर सहा महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र ह्या महाविकास आघाडीचा पूर्णपणे सुपडा साफ झाला. असं का झालं? लोकसभेमध्ये चांगले मतं मिळाल मिळवलेला ही आघाडी त्यांना विधानसभेमध्ये मात्र अशा पद्धतीची पराभवाचा सामना का करावा लागला? यामध्ये काय मतांचा घोळ आहे, काय गैरप्रकार आहे, मतांची चोरी झाली आहे, अशा पद्धतीचे ते सर्व आरोप होते. हे आरोप हे यावरती चाललेलं आंदोलन एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला एक तीन ते चार दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की येणाऱ्या म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये ते V V P A T he machine जी आहे ती लावणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण V V P A T he machine म्हणजे नेमकं काय आहे, ते कधीपासून लावलं गेलं, कशा पद्धतीने लावलं गेलं आणि ते जर समजा लावलं गेलं नाही, जसं राज्य निवडणूक आयोग म्हणत आहे की ईव्हीएम केवळ आणि केवळ ईव्हीएम वरच मत मतदान होणार आहे, ही निवडणूक पार पडणार आहे, vvpat नावाची जी मशीन आहे ती लावली जाणार नाही, ती जर लावली गेली नाही तर त्याचा मतांवरती काय परिणाम होईल हे आज आपण बघणार आहोत. तर तीन प्रमुख प्रश्न आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे vvpat म्हणजे काय? ही जी मशीन नवीन इंट्रोड्यूस केली गेली दोन हजार चार पासून ते दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस पर्यंत केवळ आपल्याला ईव्हीएम ही एकच मशीन माहिती होती. त्यासोबत vvpat नावाची एक वेगळी मशीन लावली गेली. vvpat ह्या हा शॉर्ट फॉर्म आहे, त्याचा फुल फॉर्म असा आहे की voters verification paper audit trail. आता ह्याचा शब्दशः जर अर्थ काढायचा झाला तर वोटर म्हणजे मतदातांचं जे मत आहे त्याचं व्हेरिफिकेशन म्हणजे ज्याला मराठीमध्ये सत्यापन म्हटलं जातं, ते सत्यापन करण्यासाठी पेपर जे पेपर ट्रेल जे आहे म्हणजे कागद, जसा ज्या पद्धतीने आपण एटीएम मधून पैसे काढल्यानंतर जी एक स्लिप बाहेर येते तर तशा पद्धतीची स्लिप म्हणजेच पेपर ट्रेल हे ऑडिट करण्यासाठी असेल असं त्याचा फुल फॉर्म आहे, voters verification paper audit trail. ही झाली व्हीव्हीपॅटची व्याख्या. आता हे कधीपासून आलं तर आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. तो निर्णय हा सुब्रमण्यम स्वामी जे भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांच्या केसवरती हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि हे vvpat जो आहे किंवा ही जी टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस करण्याचं काम देखील सुप्रीम कोर्टामध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनीच केलं. प्रकरण असं होतं की दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्या निवडणुकीमध्ये भाजपला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. काँग्रेसची दुसऱ्यांदा सलग दुसऱ्यांदा काँग्रेसला विजय मिळाला आणि हा एक संपूर्ण विज जो काँग्रेसला विजय मिळालेला आहे किंवा भाजपची झालेली हार आहे ही संशयास्पद आहे असं सुब्रमण्यम स्वामी स्वामी यांना वाटलं. त्यासोबतच लालकृष्ण अडवाणी यांना त्यांनी सोबत घेतलं. लालकृष्ण अडवाणी यांनी अमेरिकेवरून जे भारतीय वंशाचे इंजिनियर होते, भारतीयच इंजिनियर होते जी व्ही एल नरसिंहा राव यांना त्यांनी भारतामध्ये बोलवून घेतलं. जी व्ही एल नरसिंहा राव हे भाजपचे प्रवक्ते आहेत, सुब्रमण्यम स्वामी हे राज्यसभेचे भाजपचे खासदार आहेत आणि लालकृष्ण अडवाणी हे भाजपचे तत्कालीन श्रेष्ठ नेता, वरिष्ठ नेता मानले जातात. तर ह्या तिघांनी मिळून ईव्हीएम मध्ये कथित स्वरूपामध्ये घोटाळा होतोय हे त्यांचा आक्षेप होता, हा आरोप होता. त्यानंतर तीनही लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने काम केलं.
लालकृष्ण अडवाणी यांनी संपूर्ण देशव्यापी ह्या ही जी मोहीम होती किंवा हे जे आंदोलन होतं हे अभियान चालवण्याचा निर्धार केला, तसा प्रयत्न केला. सुब्रमण्यम स्वामी यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि जी व्ही एल नरसिंहराव जे भाजपचे प्रवक्ते आहेत त्यांनी एक पुस्तक लिहिलं. पुस्तकाचं नाव आहे डेमोक्रेसी ॲट रिस्क. या पुस्तकाची प्रस्तावना स्वतः लालकृष्ण अडवाणी यांनी लिहिलेली आहे. म्हणजे आज जे जो भाजप ईव्हीएमचा किंवा कथित स्वरूपामध्ये जे घोटाळे होत आहेत निवडणुकीमध्ये त्याचं समर्थन करतंय किंवा ते झाकण्याचा प्रयत्न करतंय, तीच भाजप अगोदर म्हणजे दोन हजार नऊच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती आणि संपूर्णच ईव्ही निवडणूक प्रक्रियेवरती आक्षेप घेत होतं. सुब्रमण्यम स्वामी हे कोर्टात गेल्यानंतर आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला ह्या ह्या केसचा निकाल लागला आणि कोर्टाने ईव्हीएम सोबत vvpat मशीन जोडण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले. सुब्रमण्यम स्वामी यांनी तेच उदाहरण दिलं मी जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं एटीएमचं. पैसे काढल्यानंतर एटीएम मधून जशी स्लिप बाहेर पडते तशीच स्लिप जी आहे ती मतदाता जो आहे, वोटर जो आहे त्याला दिसली पाहिजे. सुप्रीम कोर्टाने यामध्ये सांगितलं की ती स्लिप मतदाराच्या हातामध्ये देणं योग्य होणार नाही, परंतु ती त्याला दिसली पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात यावी. आणि त्यानंतरच vvpat नावाची एक वेगळी मशीन evm सोबत जोडण्यात आली. असे आदेश आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला दिले. परंतु निवडणूक आयोगाने दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये जे लोकसभेचे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये vvpat मशीन जोडणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. दोन हजार सतरामध्ये वामन मेश्राम आणि त्यांची जी बामसेफ भारत मुक्ती मोर्चा ही जी संघटना आहे त्या त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली की आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता, जे आदेश इलेक्शन कमिशनला दिले होते, त्या आदेशावरती निवडणूक आयोगाने पालन केलं नाही, त्यावर अंमलबजावणी केली नाही आणि हा सुप्रीम कोर्टाचा म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे. निवडणूक आयोगाने कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे. ही केस घेऊन ते गेले. त्यानंतर चोवीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी त्या केसचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर निवडणूक आयोगाला नाईलाजास्तव vvpat मशीन ही दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये इंट्रोड्यूस करावी लागली. दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये त्यांनी ती काही ठिकाणी लावली होती, विशेष करून नॉर्थ ईस्ट जो भारत आहे त्या एरियामध्ये काही प्रमाणामध्ये ती लावली होती, परंतु संपूर्ण भारतामध्ये पॅन इंडियामध्ये V V PAT machine, electronic voting machine अर्थातच ईव्हीएम सोबत जोडलेली नव्हती. ती जोडण्याचं काम हे दोन हजार सतराच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर, ऑर्डरनंतर, आदेशानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये ना लावण्यात आली. तर आतापर्यंत आपण दोन प्रश्नांची उत्तरं बघितलेली आहेत, त्यावर चर्चा केलेली आहे. पहिला प्रश्न vVPAT म्हणजे काय आणि vVPAT कसं लावलं गेलं किंवा ते लावण्याची न्यायालयीन प्रक्रिया काय झाली, ह्या दोन गोष्टी किंवा या दोन प्रश्नांची उत्तरं आपण बघितलेली आहेत. आता तिसरा महत्त्वाचा प्रश्न आपला असा आहे की vVPAT जर evm सोबत लावलं गेलं नाही तर काय होईल, नुकसान काय आहे, फायदा आहे का, ह्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला जो निर्णय दिला तो निर्णय समजून घेणं, तो निर्णय बघणं अतिशय महत्त्वाचा आहे. पूर्ण निर्णय जवळपास वीस पानांचा आहे. तो पूर्ण निर्णय, त्या पूर्ण निर्णयावरती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार नाही आहोत. केवळ त्यातला पॅरा नंबर एकोणतीस जो आहे, एकोणतीस नंबरचा जो पॅराग्राफ आहे त्यावरच आपण चर्चा करूया. तो पॅरा आधी मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मग त्यावर आपण सविस्तर विस्तारामध्ये चर्चा करू. पॅरा नंबर एकोणतीस मध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की from the materials placed by the both the sides we are satisfied that the paper trail is an indispensable requirement of free and fair elections. आता ह्या पहिल्याच ओळीमध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की फ्री आणि फेअर म्हणजेच मुक्त आणि निष्पक्ष निवडणुकीसाठी पेपर ट्रेल लावलं म्हणजे vVPAT मशीन लावणं हे अनिवार्य आहे, इनडिस्पेन्सेबल म्हणजे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, हे सुप्रीम कोर्टाने पहिल्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्ट पुढे असं म्हणतं की the confidence of the voters in the E V Ms can be achieved only with the introduction of the paper trail. दुसऱ्या ओळीत पॅरा नंबर एकोणतीसच्या दुसऱ्या ओळीमध्ये सुप्रीम कोर्ट म्हणतंय की मतदाताचा जो विश्वास आहे निवडणूक प्रक्रियेवरचा किंवा evm वरचा, हा केवळ आणि केवळ हा पेपर ट्रेल म्हणजेच vVPAT लावल्यानेच अचीव करता येईल, तो साध्य करता येईल. जर तुम्ही evm सोबत vVPAT मशीन लावली नाही तर मतदाराचा विश्वास त्या evm वरती राहणार नाही आणि निवडणूक आयोगाचं हे काम आहे की मतदान प्रक्रियेवरती मतदारांचा विश्वास वाढला पाहिजे, हे सुप्रीम कोर्ट म्हणतंय. तिसऱ्या लाईनमध्ये काय म्हणतंय, E V Ms with the V V PAT system ensure the accuracy of the voting system. E V M जे आहे त्यासोबत vVPAT सिस्टम लावल्यानंतरच वोटिंगची जी ॲक्युरेसी आहे ती साध्य करता येऊ शकते. त्यानंतरच्या ओळीमध्ये काय म्हणतंय Supreme Court, with an intent to have fullest transparency in the system and to restore the confidence of the voters, it is necessary to set up E V Ms with V V PAT system because vote is nothing but an act of expression which has immense importance in democratic system. आता यामध्ये दोन तीन गोष्टी सुप्रीम कोर्टाने सांगितलेल्या आहेत.
त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ट्रान्सपरन्सी हवी असेल, पारदर्शकता जर निवडणुकीमध्ये हवी असेल, निवडणूक प्रक्रियेमध्ये हवी असेल तर पेपर ट्रेल लावल्याशिवाय ते करता येणार नाही. पेपर ट्रेल लावल्यानंतरच निवडणुकीची पारदर्शकता निश्चित करता येईल. कारण वोट जो आहे, आपलं मत जो आहे, तो मत हा nothing but an act of expression, म्हणजे अभिव्यक्ती जी आहे, अभिव्यक्त होण्याचं ते माध्यम आहे, ते साधन आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य केवळ आतापर्यंत आपण ऐकत आलो होतो की बोलण्याचं स्वातंत्र्य, लिहिण्याचं स्वातंत्र्य, इथपर्यंतच अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये. तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की आपला जो मताधिकार आहे तो देखील ऍक्ट ऑफ एक्सप्रेशन आहे. त्यानंतर असं म्हणतंय सुप्रीम कोर्ट की which has immense importance in democratic system. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला जेवढं महत्व आहे तेवढंच महत्व मताधिकाराला आहे, मत देण्याला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने हे जे म्हटलेलं आहे की जोपर्यंत पेपर ट्रेल मशीन म्हणजे V V PAT machine E V M सोबत लावणार नाही तोपर्यंत मत इलेक्शन जे आहे ते फेअर, फ्री अँड फेअर होणार नाही, म्हणजे मुक्त आणि निष्पक्ष होणार नाही, त्यामध्ये ट्रान्सपरन्सी येणार नाही, म्हणजे त्यामध्ये पारदर्शकता येणार नाही. आणि तिसरं म्हणजे मतदारांचा आत्मविश्वास जो आहे किंवा मतदारांचा विश्वास या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेवरती राहणार नाही. आता राज्य निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलंय की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये V V PAT machine लावणार नाही, तर हा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार एकतर तो अपमान पण आहे सुप्रीम कोर्टाचा आणि दुसरा म्हणजे तुम्ही free, fair and transparent election करू इच्छित नाही. याचा दुसरा अर्थ असा देखील आहे की दोन हजार चार आणि दोन हजार नऊ आणि त्यासोबतच दोन हजार चौदा साली ज्या निवडणुका झाल्या त्या फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट झालेल्या नाहीत असं सुप्रीम कोर्टाच्या आठ ऑक्टोबर दोन हजार तेराच्या निकालावरून किंवा आदेशावरून आपल्याला म्हणता येईल, असं कन्क्लुजन असं ड्रॉ करता येईल. त्यामुळे V V PAT ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे निवडणुकीच्या प्रक्रियेवर मतदारांचा विश्वास वाढवण्यासाठी. जर ते लावणार नसतील तर पुन्हा एकदा दोन गोष्टी होतील, सुप्रीम कोर्टाचा अवमान होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शी निवडणुका होणार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अजून वेळ आहे, निवडणूक आयोगाकडे, खास करून राज्य निवडणूक आयोगाकडे वेळ आहे की ते V V PAT तयार करतील, त्या स्लिप्स तयार करू शकतील आणि त्याचा वापर जो आहे तो होईल, जेणेकरून मतदारांचा विश्वास हा निवडणूक प्रक्रियेवरती वाढेल. अन्यथा काल जसा गोंधळ झाला, काल जसं आंदोलन झालं, निवडणूक आयोगावर ज्या पद्धतीने आरोप लावले गेले तसे आरोप, तसा गोंधळ, तशी आंदोलनं पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये होतील यात तीळ मात्र शंका नाहीये. त्यामुळे निवडणूक आयोगाने या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि मतदार म्हणून आपण देखील सतर्क राहिलं पाहिजे.